त्यांनी केली नाही. ही मंचरची संस्कृती आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, ही निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनंच नव्हे तर येणाऱ्या पिढीच्या दृष्टीनं, येणारी पिढी असतील आपली, पुढच्या सगळ्या पिढीला या मंचर शहरामधून काहीतरी मिळालं पाहिजे. चांगलं शहर आपल्याला उभं करायचं आहे. आणि हे करण्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला आपण धनु घड्याळ आणि कमळ, धनुष्यबाण काय नाही नाही असं काय नाही. म्हणून मला सांगायचं आहे की हां धनु मोरडे म्हणायचं होतं मला. <laughs> आणि म्हणून सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजपा या युतीच्या उमेदवारांना आणि विशेष करून नगराध्यक्ष मोनिकाताई बानखेले यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. आज ही फक्त प्रचाराची सुरुवात आहे. येणारे चार पाच दिवस या सगळ्या मंचरमधलं वातावरण आपल्याला घरोघरी सगळ्या उमेदवारांना फिरून लोकांना पटवून द्यायचं की आम्ही येणाऱ्या पाच वर्षात काय करणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.